जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक नव्वदावा पाहणार आहोत. नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी, हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या जीवनाचा मुख्य उद्देश हा फक्त जगणे नसून ईश्वर प्राप्ती करून घेणे, आत्मज्ञान करून घेणे हा आहे आणि तसा तो असावाही, कारण त्यामुळेच आपले नरजन्माला येणे सार्थक होणार आहे. तसे नाही झाले तर जन्माला येणे आणि मरणेसुद्धा निरर्थकच आहे. म्हणतात ना, जन्माला आला हेला आणि पाणी वाहता वाहता मेला. म्हणजे काय, तर जन्माला येऊन फक्त संसाराकरिता काबाड कष्ट करण्यातच आपलं आयुष्य वाया घालवलं. मग अशा माणसांमध्ये आणि जनावरांमध्ये काय फरक आहे? जनावरंसुद्धा खातात, पितात, झोपतात, यातच आपलं आयुष्य घालवतात. पण इतर प्राण्यांपेक्षा परमेश्वराने माणसाला बुद्धी नावाची एक गोष्ट जास्त दिलेली आहे. त्यामुळे तो इतर प्राण्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ असा प्राणी आहे. त्या बुद्धीच्या योगाने तो चांगलं काय वाईट काय हे ठरवू शकतो आणि योग्य मार्गाने त्या बुद्धीचा उपयोग करून जीवनाचं कल्याण करून घेऊ शकतो. अन्यथा आपल्या हातानेच तो आपल्या जीवनाचं नुकसान करून घेतो. म्हणूनच समर्थ म्हणतात, नये रामवाणी तया थोर हाणी. अर्थात ज्याच्या मुखात राम नाम येत नाही तो आपल्या जीवनाची थोर हानी करून घेतो, म्हणजेच घोर नुकसान करून घेतो. काही कळो अथवा न कळो, पण मुखाने सतत नाम घेत राहावे असे संत आपल्याला सांगतात. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये या गोष्टीचा अनुभव घेऊनच आपल्याला हे सांगितलेले आहे. संत निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, नाम नाही वाचे तो नर निर्दैव.
कैसेनी देव पावेल तया, जपे नाम वाचे राम नाम पाठे, जाशील वैकुंठे हरी म्हणता. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, जो मनुष्य मुखाने राम नाम घेत नाही तो दुर्दैवी आहे आणि जो राम नाम घेतो तो वैकुंठाला जातो. संत एकनाथ महाराजही एका अभंगात म्हणतात, नामाविण मुख सर्पाचे बीळ, जिव्हा नव्हे काळ सर्प आहे. एकनाथ महाराज म्हणतात, राम नाम न घेणाऱ्या जिभेला काळसर्प म्हणतात आणि त्या मुखाला सर्पाचे बीळ आहे असे म्हणतात. हेच रामदास स्वामी आपल्याला इथे या श्लोकामध्ये सांगत आहेत की नये रामवाणी तया थोर हाणी. पुढे समर्थ म्हणतात, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी. जो नाम घेत नाही अशा माणसाचे जीवन व्यर्थ आहे. अशा माणसाला समर्थाने काणी म्हटले. काणी म्हणजे कुचकामी, काही कामाचा नाही, व्यर्थ जन्माला आला. म्हणतात ना, खायला काळ आणि भुईला भार. अशा माणसाचा या भूमीला फक्त भारच आहे. ज्याकरिता परमेश्वराने त्याला या भूमीवर पाठवले ते भगवंताचे कार्य तो करीत नाही, मग त्याचा जन्म घेऊन काय उपयोग? तो भूमीला भारच आहे. यापेक्षा तो जन्माला नसता आला तरी चालले असते. सतत रामनाम घेतल्याने आपल्या भोवती त्याचं एक संरक्षक असं कवच निर्माण होतं आणि ते कवच आपल्या जीवनाचं रक्षण करतं. म्हणून सतत मुखाने रामनाम घ्यावे. पुढे समर्थ म्हणतात की हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. समर्थ म्हणतात, या नामाचा महिमा वेद, शास्त्र, पुराणे या सर्वांमध्ये व्यासांनी सांगितलेला आहे. म्हणजे वेदकाळापासून या नामाचं महत्त्व चालत आलेलं आहे. ते आत्तापर्यंतच्या संतांच्या वाङ्मयामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. एकूण काय तर सर्वांनीच एकमुखाने या रामनामाचं महत्त्व वर्णन केलेलं आहे. एकदा हनुमंत प्रभू श्रीरामाची सेवा करीत होता, तेव्हा तिथे वशिष्ठ ऋषी आले.
वशिष्ठ ऋषींना पाहून तिथे उपस्थित असलेले सर्वजण उभे राहिले, पण हनुमंत रामाची सेवा करण्यामध्ये इतका मग्न झाला होता की त्याचे वशिष्ठ आले याकडे लक्ष गेले नाही. याचा वशिष्ठांना राग आला. ते रामाला म्हणाले, रामा, आज माझा घोर अपमान झालेला आहे. राम म्हणाले, गुरुवर्य, काय झाले? त्यावर वशिष्ठ म्हणाले, मी आलेला पाहून सगळेजण उठून उभे राहिले, पण एक जणाने मात्र तिकडे दुर्लक्ष केले. राम म्हणाले, कोण आहे असा ज्याने आपला अपमान केला? त्याला मी ताबडतोब मृत्यूदंडाची शिक्षा देईन. त्यावर वशिष्ठ म्हणाले, राम, नाव ऐकल्यावर तू तुझे वचन मागे घेशील, कारण तो तुझा प्रिय आहे. राम म्हणाले, गुरुवर्य, मी एक वचनी आहे, दिलेले वचन पूर्ण करणार आहे. आपण फक्त मला त्याचे नाव सांगा. वशिष्ठ म्हणाले, त्याचे नाव हनुमंत. त्यावर राम म्हणाले, आज सूर्यास्तापर्यंत मी माझ्या बाणाने हनुमंताला मृत्यूदंड देईल. हे ऐकून हनुमंत नाराज झाला. नकळत त्याच्याकडून हा अपराध झाला होता. तो तसाच आपल्या आईकडे गेला आणि त्याने आईला सर्व हकीकत सांगितली. त्यावर त्याची आई म्हणाली, अरे तू का घाबरतोस? तू तर सतत रामाचं नाव घेतोस. राम नाम घेणाऱ्याला काळही घाबरतो. रामाचा बाणही तुला काही करू शकणार नाही, कारण रामापेक्षा रामाच्या नावात जास्त शक्ती आहे. जा, घाबरू नको. नंतर ठरलेल्या वेळी सर्वजण एका नदी किनाऱ्यावर जमा झाले. रामाने आपला बाण काढला व हनुमंतावर सोडला, पण त्या बाणाचा हनुमंतावर काही प्रभाव झाला नाही. रामाने एकामागून एक असे बाण सोडले, पण एकही बाण हनुमंताला लागला नाही. त्यावर वशिष्ठ म्हणाले, रामा, तू मुद्दामच असे बाण सोडत आहेस की जेणेकरून हनुमंताला ते लागणार नाही. राम म्हणाले, नाही गुरुवर्य, मी आपली शपथ घेऊन सांगतो की मी तसे काहीही करत नाही. पण काय करू, तो मुखाने सतत रामनाम घेत आहे आणि जो रामनाम घेतो त्याला मीच काय कुणीही मारू शकत नाही. यावरून आपल्या लक्षात येईल की रामनामामध्ये केवढे सामर्थ्य आहे आणि म्हणूनच समर्थ आपल्याला रामनाम घ्या असं सतत तळमळीने सांगत आहेत. आणि ज्याच्या मुखात ते रामनाम नाही तो आपल्या जीवनाचं घोर नुकसान करून घेतो. असे सांगताना समर्थ म्हणतात, नये रामवाणी तया थोर हानी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी.
हरिनाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. जय जय रघुवीर समर्थ.